नमस्कार. आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातल्या एका अम, खूपच महत्त्वपूर्ण विषयावर सविस्तर बोलणार आहोत. विषय तसा जुनाच आहे, आपल्यातल्या उणीवा, पण त्यावरचा दृष्टिकोन अगदी नवीन आहे. म्हणजे बघा, आपण सगळेच आयुष्यभर काही ना काही शिकत असतो, पण अनेकदा आपण अ, काय म्हणतात त्याला, मला सगळं काही येतं या भ्रमात जगत असतो.
आणि हाच भ्रम खरं तर आपल्या प्रगतीतला सगळ्यात मोठा अडथळा ठरतो.
बरोबर.
विद्यानंद यांच्या लेखनातली सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की ते उणीवांकडे एक समस्या म्हणून पाहत नाहीत.
अच्छा.
हो, त्यांच्या मते उणीवा म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाला मिळालेल्या सूचना आहेत.
सूचना.
हो, त्या आपल्याला सांगतात की तुमचं पुढचं अपग्रेड कुठे बाकी आहे.
अपग्रेड नोटिफिकेशन्स. वाह, ही विचार करण्याची पद्धतच खूप वेगळी आहे.
आहे ना?
म्हणजे स्वतःला कमी लेखण्याऐवजी स्वतःला अधिक चांगलं बनवण्याची एक संधी म्हणून याकडे बघायचं.
अगदी.
चला तर मग या अपग्रेड प्रक्रियेच्या खोलात जाऊया आणि समजून घेऊया की ह्या सूचना ओळखायच्या कशा आणि त्यावर काम कसं करायचं.
सुरुवात होते ती एका मूलभूत फरकापासून, म्हणजे बाह्य जग आणि आपलं अंतर्मन.
ओके.
लेखानुसार आपण आपलं मूल्यमापन करण्यासाठी सतत इतरांवर अवलंबून असतो. आपल्याला वाटतं की लोकांनी आपली स्तुती केली की आपण यशस्वी झालो.
एक मिनिट, पण हे तर आजच्या जगात खूपच स्वाभाविक नाही का?
हम्म.
विशेषतः सोशल मीडियाच्या जमान्यात, जिथे लाईक्स आणि कमेंट्सवर आपलं व्हॅल्यू ठरवलं जातंय, तिथे स्वतःचं मूल्यमापन स्वतः करणं हे पचायला खूप जड आहे.
बरोबर.
लेखात यावर काही भाष्य आहे का?
अगदी याच मुद्द्यावर लेखनात भर दिला आहे. बाहेरून मिळणारी मतं ही अनेकदा वरवरची, सोयीस्कर किंवा अगदी खोटी असू शकतात.
खरंय.
पण आपलं अंतर्मन आपल्याला कधीच खोटं सांगत नाही. यालाच लेखात मनाला आरसा दाखवणं असं म्हटलं आहे.
मनाला आरसा दाखवणं.
हो, हा आरसा आपल्याला आपलं खरं रूप दाखवतो. आपलं वागणं, आपले विचार, आपल्या भावना जशा आहेत तशा.
म्हणजे आपण इतरांच्या आरशात स्वतःला पाहणं बंद करून स्वतःच्या आतल्या आरशात पाहिलं पाहिजे.
बरोबर.
पण मला एक शंका येते. सतत स्वतःच्या उणीवा शोधत राहिल्याने आत्मविश्वास कमी नाही का होणार?
हम्म.
म्हणजे माणूस नकारात्मकतेच्या गर्तेत नाही का अडकणार? मी असाच आहे, माझ्यात खूपच कमतरता आहेत, असं वाटायला लागलं तर?
खूप खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि इथेच तो अपग्रेड नोटिफिकेशनवाला दृष्टिकोन कामी येतो.
अच्छा.
जर तुम्ही उणीवांना दोष किंवा अपयश म्हणून पाहिलं तर तुम्ही नक्कीच नकारात्मक व्हाल.
हो.
पण जर तुम्ही त्यांना सुधारणेची संधी म्हणून पाहिलं तर तुमचा आत्मविश्वास कमी होण्याऐवजी वाढेल.
वाढेल कसा?
कारण तुम्हाला कळतं की तुम्ही स्वतःवर काम करत आहात. हे असं आहे की समजा तुम्ही खूप वेगाने गाडी चालवत आहात, पण हँडब्रेक थोडा वरच राहिलेला आहे.
ओके.
तुम्हाला कळतही नाही की तुम्ही तुमची पूर्ण क्षमता का वापरू शकत नाही. ती उणीव ओळखणं म्हणजे तो हँडब्रेक खाली करण्यासारखं आहे.
अच्छा.
यामुळे तुमची गाडी अजून वेगाने धावेल, हळू नाही.
हँडब्रेकचे उदाहरण खरंच उत्तम आहे. म्हणजे उणीवा मान्य केल्याने आपण थांबत नाही, तर आपल्या प्रगतीला लागलेला तो छुपा ब्रेक आपण काढून टाकतो.
अगदी.
तर मग या आंतरिक आरशात बघायचं कसं? त्यासाठी काही अ, विशिष्ट पद्धत आहे का?
हो, लेखात आत्मपरीक्षणाची एक सोपी पण खूप प्रभावी पद्धत सांगितली आहे.
काय आहे ती?
रोज रात्री फक्त पाच मिनिट शांत बसून स्वतःला एकच प्रश्न विचारायचा.
एकच प्रश्न.
हो, आज मी असा कोणता निर्णय घेतला किंवा अशी कोणती कृती केली जी मी वेगळ्या किंवा अधिक चांगल्या पद्धतीने करू शकलो असतो.
हम्म.
सुरुवातीला कदाचित उत्तरं मिळणार नाहीत, पण हा सराव सातत्याने केल्यास हळूहळू तुम्हाला तुमच्या वागण्यातले पॅटर्न्स दिसू लागतील.
पॅटर्न्स.
हो, तुम्हाला कळेल की तुम्ही कुठे चुकताय, कुठे उतावळेपणा करताय किंवा कुठे अहंकार आड येतोय.
हं. म्हणजे ही जाणीव होणं हे एका डॉमिनो इफेक्टसारखं आहे.
बरोबर.
एकदा का तुम्हाला कळलं की मला पटकन राग येतो, की मगच तुम्ही तो अहंकार बाजूला सारून राग नियंत्रणात आणण्याच्या उपायांचा विचार करू शकता.
अगदी.
त्या जाणीवेशिवाय पुढची कृती शक्यच नाही.
बरोबर. आणि नुसती जाणीव पुरेशी नाही. लेखात स्पष्ट म्हटलंय की ही फक्त पहिली पायरी आहे.
अच्छा.
खरी कसोटी त्यानंतर सुरू होते, त्या जाणीवेला कृतीत उतरवणं.
कृतीत उतरवणं.
हो, लेखात एक मजेदार उदाहरण आहे. एका संगीतकाराला वाटायचं की तो उत्तम गातो, पण त्याने स्वतःचं गाणं रेकॉर्ड करून ऐकल्यावरच त्याला कळलं की त्याचा सूर कुठे चुकतोय.
हं. ओके.
आपलं अंतर्मन हे त्या रेकॉर्डरसारखं काम करतं. ते आपल्याला आपला सूर कुठे चुकतोय हे दाखवतं. मग त्यावर रियाज करणं हे आपलं काम आहे.
तो मग हा रियाज नेमका कसा करायचा? समजा मला माझ्या आतल्या आरशाने सांगितलं की माझ्यात अनावश्यक अहंकार आहे, मग मी काय करायचं?
त्यासाठी काही ठोस टप्पे सांगितले आहेत. पहिला टप्पा आहे विचारांमध्ये सुधारणा.
विचारांमध्ये म्हणजे?
म्हणजे मीच बरोबर हा विचार सोडून माझं चुकू शकतं हा दृष्टिकोन स्वीकारणं.
ठीक आहे.
दुसरा टप्पा आहे वर्तनातील दोष दूर करणं. जर अहंकारामुळे तुम्ही इतरांचं ऐकून घेत नसाल, तर मुद्दाम इतरांना आधी बोलण्याची संधी देणं, त्यांचं मत शांतपणे ऐकून घेण्याचा सराव करणं.
आणि मला वाटतं ह्यात इतरांकडून फीडबॅक घेणंही महत्वाचं असेल, नाही का?
नक्कीच.
पण तोच तर मूळ मुद्दा आहे की आपण बाहेरील मतांवर अवलंबून राहायचं नाहीये. हा हा एक विरोधाभास नाही का?
नाही, यात एक खूप सूक्ष्म फरक आहे. बाहेरील मतांवर अवलंबून राहायचं नाही म्हणजे त्यांच्या स्तुतीने हुरळून जायचं नाही किंवा टीकेने खचायचं नाही.
हम्म.
पण आपल्या जवळच्या विश्वासू माणसांकडून प्रामाणिक फीडबॅक नक्कीच घ्यायचा, कारण काही गोष्टी आपल्याला स्वतःला दिसत नाहीत, त्या बाहेरूनच दिसतात.
बरोबर.
पण तो फीडबॅक स्वीकारायचा की नाही हे ठरवण्यासाठी आपला आतला आरसा स्वच्छ असायला हवा. तोच अंतिम निर्णय घेईल.
म्हणजे डेटा बाहेरून घ्या, पण प्रोसेसिंग आतमध्ये करा.
अगदी, एक्झॅक्टली.
ठीक आहे, हे स्पष्ट झालं.
मग अहंकार, राग, उतावळेपणा या भावनांवर नियंत्रण मिळवण्याचा रियाज कसा करायचा?
ही प्रक्रिया कदाचित हळू असेल, पण ती खूप परिणामकारक आहे.
असं का?
याचं कारण असं की आपण वरवरचे बदल करत नाही, तर मुळापासून स्वतःला बदलत असतो. प्रत्येक छोटा बदल आपल्याला अधिक सक्षम, समंजस आणि प्रगल्भ बनवत असतो.
एखादं उदाहरण?
उदाहरणार्थ, रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी राग आल्याच्या क्षणी प्रतिक्रिया देण्याऐवजी फक्त दहा सेकंद थांबण्याचा सराव करणं.
फक्त दहा सेकंद?
हो, हे एका दिवसात घडत नाही, तर हा एक सातत्यपूर्ण प्रवास आहे. जसं आपण रोज व्यायाम करून शरीर सुदृढ ठेवतो, तसंच हे मनाचं आणि व्यक्तिमत्वाचं ट्रेनिंग आहे.
आणि या सगळ्याचा शेवट एका खूप भक्कम विचाराने होतो. लेखात म्हटलं आहे की ज्यांना स्वतःच्या कमतरता माहीत आहेत त्यांचा पाया मजबूत असतो.
हो.
हे ऐकायला खरं तर थोडं विरोधाभासी वाटतं, पण आता चर्चेनंतर त्याचा अर्थ लागतोय.
बरोबर, कारण अशी व्यक्ती बदलासाठी नेहमी तयार असते, नवीन गोष्टी शिकायला उत्सुक असते.
हम्म.
ती व्यक्ती मला सगळं येतं या पोकळ अहंकाराच्या फुग्यात जगत नाही. त्यामुळे जेव्हा एखादी कठीण परिस्थिती येते किंवा कोणी त्यांच्यावर टीका करतं, तेव्हा त्यांचा तो फुगा फुटत नाही.
अच्छा.
त्यांचा पाया वास्तवावर, म्हणजेच मी अपूर्ण आहे आणि मला अजून शिकायचं आहे या सत्यावर उभा असतो.
आणि असा मजबूत पायाच व्यक्तीला आयुष्यात अधिक संतुलित बनवतो. मला वाटतं अशा व्यक्ती यशाने फार हुरळून जात नसतील.
आणि अपयशाने पूर्णपणे खचूनही जात नसतील. तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे.
हो ना?
त्यांच्या वागण्यात एक प्रकारचा समतोल दिसतो, कारण त्यांना माहीत असतं की यश आणि अपयश हे प्रवासातले टप्पे आहेत, अंतिम सत्य नाही.
बरोबर.
अंतिम सत्य हे स्वतःला सतत अधिक चांगलं बनवत राहणं आहे. याउलट जे लोक आपल्या चुका मान्यच करत नाहीत, ते एकाच जागी अडकून राहतात.
त्यांचा विकास खुंटतो.
हो, कारण ते स्वतःसाठी विकासाचे सर्व दरवाजे बंद करून टाकतात.
तर आजच्या या चर्चेचं सार मला आता एका वेगळ्या आणि अधिक प्रभावी वाक्यात मांडावंसं वाटतंय.
हं?
ते म्हणजे उणीवा असणं हा दोष नाही, पण त्या उणीवांना अपग्रेड नोटिफिकेशन म्हणून न पाहता त्याकडे दुर्लक्ष करणं हा खरा दोष आहे.
वाह, खूप छान.
आपल्यापैकी कुणीही परिपूर्ण नाही, पण आपल्यातल्या त्या अपूर्णतेला स्वीकारून तिला पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करणं हेच खऱ्या अर्थाने जगणं आहे.
आणि आजच्या या सखोल चर्चेनंतर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न.
हम्म.
बाह्य जगात यशस्वी दिसण्यावर किंवा इतरांकडून कौतुकाची अपेक्षा करण्याऐवजी जर आज रात्री तुम्ही पाच मिनिटं स्वतःच्या आतल्या आरशासमोर उभे राहिलात, तर तुम्हाला दिसणारी पहिली अपग्रेड नोटिफिकेशन कोणती असेल?
खूपच विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
आणि त्या एका सूचनेवर काम करण्यासाठी उद्यापासून कोणती एक छोटी कृती सुरू करता येईल?